नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Success Academy YouTube चॅनलवरती, या प्लॅटफॉर्मवरती. कसे आहात? आशा करतो आनंदात आहात. तर मित्रांनो, नाशिक मनपा भरती दोन हजार पंचवीस एकशे चाळीस जागांसाठी भरती निघली. तुमच्यासाठी खुशखबरी, आनंदाची खबरी. म्हणून तयारीला लागा, जोरात प्रयत्न करा आणि सिलेक्शन करून तुमचं जीवन, तुमचं सक्सेस सेटलमेंट करा. तर मित्रांनो, ही भरती कोण घेणार, कशी घेणार, निवड प्रक्रिया काय, जागा किती आणि कुठल्या डिपार्टमेंटला किती जागा आहे ते आपण सर्व या सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ लास्ट आणि शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपली ही भरती जी आहे मासिक नाशिक मनपा भरती दोन हजार पंचवीस लेटेस्ट अपडेट आलेला आहे. ती टोटल एकशे चाळीस जागांसाठी भरती आहे मित्रांनो. भरपूर जागा आहेत, त्यामुळे तुम्हाला चान्स मिळणार आहे. तर ही भरती पूर्णपणे ऑनलाईन होणार आहे आणि कोण घेणार आहे हा पण खूप मोठा प्रश्न तुम्हाला पडलेला असतो नेहमीच. ही भरती टीसीएस ही कंपनी तुम्हाला घेणार आहे, जेणेकरून तुमचं पूर्ण प्रोसेस व्यवस्थित होईल. आणि ह्याच्यामध्ये फक्त ऑनलाईन एक्झाम आहे, मुलाखत नाही मित्रांनो, म्हणून सिलेक्शन प्रोसेस अगदी सोपी आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा अजून प्लस पॉईंट झालेला आहे. समजलं, टीसीएस घेणार आहे आणि फक्त ऑनलाईन भरती, सॉरी ऑनलाईन एक्झाम घेणार आहे आणि डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. त्याच्यामध्ये अर्ज तारीख या महिन्यामध्येच तुम्हाला डिक्लेअर होणार आहे, ती लवकरच अपडेट होईल तुम्हाला. अशा प्रकारे आपले एक दोन क्वेश्चन होते ते आपण सॉल्व्ह केलेत, म्हणजे माइंड मधून ते रिमूव्ह करून टाकलेत, आपल्याला त्याचा काही प्रश्न नाही. म्हणजे काय आपलं की तुमचं अर्ज तारीख, निवड प्रक्रिया आणि भरती कोण घेणार. अर्ज तारीख तर या महिन्यामध्ये येणार, प्रक्रिया कोण करणार, तुमचे टीसीएस करणार आहे. तर आता बघूया या जागा कुठल्या कुठल्या आहेत, कशा आहेत आणि किती आहेत. तर मित्रांनो, उपअभियंता स्थापत्य यासाठी आठ जागा आहेत तुम्हाला, उपअभियंता स्थापत्यासाठी आठ आहेत. सेम उपअभियंता यांत्रिकीसाठी तीन जागा आहेत, तीन फक्त तीन जागा आहेत. सेम विद्युतसाठी म्हणजे इलेक्ट्रिकल साठी तीन जागा आहेत मित्रांनो. उपअभियंता ऑटोसाठी फक्त एक जागा आहे मित्रांनो, आणि उपअभियंता वाहतूकसाठी एक जागा आहे. अशा प्रकारे हे स्थापत्य आणि उपअभियंता याच्यासाठी हे जागेचं कॅल्क्युलेशन त्यांनी दिलेलं आहे. एकशे चाळीस पैकी एवढ्या या जागा याला भेटणार आहेत. आता सेम दुसरं सहाय्यक अभियंता विद्युतसाठी तीन जागा आहेत, कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी सात, सहाय्यक अभियंता स्थापत्यसाठी एकवीस, याला भरपूर स्कोप आहे, एकवीस जागा आहे याला, याच्यामध्ये तुम्हाला स्कोप आहे, त्यामुळे तुम्ही सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. म्हणून तयारीने जोरात कसून तयारी करा. कनिष्ठ अभियंता स्थापत्य भाऊ याला तर सेहेचाळीस जागा आहेत, टोटल फोर्टी सिक्स वॅकन्सी आहेत, त्यामुळे स्कोप भरपूर आहे, सिलेक्शन होण्याचे चान्सेस म्हणून झटपट झटपट तयारी करायची, फटफट सिलेक्शन करायचं आणि करिअर सेट करायचं आणि ओम भट स्वाहा. पुढे कनिष्ठ अभियंता सेहेचाळीस, सहाय्यक अभियंता यांत्रिकीसाठी चार जागा आहेत, इथे थोडा कमी जागा भेटल्यात. स्थापत्यासाठी सगळ्यात जास्त जागा आहेत मित्रांनो, सेहेचाळीस जागा आहेत टोटल आणि स्थाप सहाय्यक अभियांत्रिकीसाठी चार जागा आहेत. आता पुढे कनिष्ठ अभियंता अभियंता यांत्रिकीसाठी नऊ जागा आहेत, म्हणून इथे पण जागेचा स्कोप बऱ्यापैकी चांगला आहे मित्रांनो. कनिष्ठ अभियंता वाहतूकसाठी इथे तीन जागा आहेत मित्रांनो. आता दुसरं सेम याच्यानंतर रेकॉर्ड कोणाचा असेल तर याचा, म्हणजे not equal that but त्याच्या जवळपास आहे. सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्यासाठी अठ्ठावीस जागा आहेत, इथे सेहेचाळीस आहेत, इथे अठ्ठावीस, पण ह्या स्थापत्यसाठी आहेत आणि इथं पण स्थापत्यसाठी आहे. स्कोप भरपूर आहे स्थापत्यवाल्यांनो, लक्षात घ्या. इथे रेकॉर्ड ब्रेक तुम्हाला जागा व्हॅकन्सी दिलेला आहे त्याने. सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत साठी चार जागा दिलेल्या आहेत. समजलं? हे अशा प्रकारचं त्यांनी व्हॅकन्सी त्यांनी आपल्याला डिफाईन करून दिलेल्या आहेत. बिंदू नामावली त्यांची जाहीर झालेली शासनाकडून, त्याच्यामुळे कसून तयारीला लागायचे, जोरात अभ्यास करायचा आहे आणि ही एक्झाम क्रॅक करायची आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल आणि ट्रान्सपोर्ट, ऑटो या विभागात जे ज्यांचं शिक्षण आहे, एज्युकेशन आहे, त्यांना खूप मोठी चान्स आहे, संधी आहे दोन हजार पंचवीस मध्ये आपलं करिअर सेट करण्याचं मोठं त्यांना एक पॉझिटिव्ह पॉइंट किंवा एक पॉइंट भेटलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो नाशिक मनपा भरती दोन हजार पंचवीस मध्ये सिलेक्शन शंभर टक्के करायचं. आता त्याच्यामध्ये अभ्यास कुठला कसा करायचा, अभ्यास तर तुम्हाला दिनरात करावाच लागणार आहे, मेहनतीशिवाय तुम्हाला यश नाही. तुम्ही कितीही हुशार असाल, हुशार नसाल, पण तुमच्याकडे वेळ आहे, वेळेला महत्व द्या. वेळ जर चुकली म्हणजे म्हणतात ना ते घडी गेली तर पिढी गेली, मग आपल्याला घडी जाऊन द्यायची नाही आणि पिढी जाऊन द्यायची नाही. हे आपल्याला भरपूर महाराष्ट्र शासन आपल्यासाठी, यंग लोकांसाठी, आपल्या यंग स्टुडंटसाठी भरपूर काय प्रयत्न करत आहे. फक्त त्या संधीचा फायदा घ्या, लाभ घ्या आणि तुमचं करिअर सेट करा. आता पोलीस भरतीचं पण अपडेट आलेलं आहे, मनपा भरती दोन हजार पंचवीस याचं पण अपडेट आलेलं आहे. अजून ग्रामसेवक, तलाठी याचं पण अपडेट लवकरच येणार आहे मित्रांनो. भरपूर मोठा शासनाने त्यांच्या रिक्त जागा भरण्याचं यावर्षी जसं काय विड्याच उचललेलं आहे. म्हणून ह्या ज्या गव्हर्नमेंटच्या ओपनिंग आहेत, वॅकन्सी आहेत, जे विद्यार्थी भरपूर दिवसापासून प्रयत्न करतात, मेहनत करतात, त्यांच्यासाठी हे सुवर्ण संधी आलेली आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मला एकच सांगायचं होतं, तुमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच नवे नवे लगेच मेहनतीने तयारीने अभ्यास करा जोरदार. त्यासाठी तुम्हाला फ्युचर एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा आणि माझा सहकार्य तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलच. त्यामुळे अभ्यास करा, व्यवस्थित करा, एक्झाम क्रॅक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन ट्रिक सोबत आणि आता पुढच्या अभ्यासाच्या ट्रिक सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद मित्रांनो.